फालक परिवाराने घेतली आजीवन मांसाहार त्यागाची शपथ. भुसावळ येथील चक्रधर नगरमधील जैन स्थानक गादिया पौष्टशालामध्ये श्रुद्धर आचार्य प्रकाश मुनीजी यांच्या आज्ञानुवर्ती जैन साध्वी खुशालीजी म. सा. आदिठाणाचार्यांचा चातुर्मास चालू आहे. या चातुर्मासात एक विचारणीय व संस्मरणीय धार्मिक घटना घडलेली आहे, जी एक अशक्य बाब होती ती ठाम मनोदयाने शक्य झाली. येथील सुशिक्षित, सुसंस्कृत, धार्मिक व आध्यात्मिक क्षेत्रांमध्ये नावलौकिक असलेले व तसेच शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा कार्यरत असलेले विजय फालक व त्यांचे कुटुंबीय यांनी साध्वींच्या प्रेरणेने तहहयात मांसाहार करणार नाही याची शपथ घेतली असून फक्त एकोणावीस वर्षीय तरुण युवक व जयलक्ष्मी अकॅडमीचे संचालक जय फालक याने आजन्म मदिरा सेवन, धूम्रपान, गुटखा, तंबाखू, हुक्का सेवन, जुगार या गोष्टी सुद्धा करणार नाही याची सुद्धा स्वतःहून साध्वीजींकडे इच्छा व्यक्त करून शपथ घेतली. लावण्या फालक ही युवती बाहेर शहरात एम बी एचे उच्च शिक्षण घेत असून तिने सुद्धा मांसाहार त्याग करून युवती पुढे आदर्श ठेवला. साध्वीजींनी या कुटुंबाला मनापासून धन्यवाद देऊन त्यांनी घेतलेल्या अशक्यप्राय गोष्टींची शपथ याविषयी मार्मिक विवेचन केले. तसेच त्यांना या बाबींचे महत्त्व पटवून दिले. आज युवक वर्ग हा अध पतनाकडे भरकट चाललेला असून फालक कुटुंब व भावा बहिणींनी मात्र या सर्व कुव्यसनापासून फारकत घेतली आहे याबाबत त्यांची प्रशंसा केली. तसेच आपण हा वारसा पुढे सुद्धा चालवणार असून अनेकांना या गोष्टीपासून प्रवृत्त करण्याचे प्रयत्न करू व मी स्वामी समर्थांची भक्त असून त्यांच्याच कृपेने हे घडून आले असावे, असे विद्यार्थी प्रिय ताप्ती पब्लिक स्कूलच्या शिक्षिका, सुसंस्कारित कुटुंब नायिका सौ. पूनम फालक यांनी मानस व्यक्त केला. त्यांच्या या कृतीमागे ज्येष्ठ सुश्राविका व स्वाध्यायी सौ. शोभा ललवाणी यांची प्रेरणा होती व सौ. शोभा ललवाणी यांनी सुद्धा या कुटुंबाचे आभार व्यक्त केले की त्यांनी माझ्या इच्छेचा मान राखून हा दृढ संकल्प केला. त्यांच्या या आध्यात्मिक बाबीचे व कठोर निर्णय धारण केल्याबाबत ज्येष्ठ सुश्रावक व जैन कॉन्फरन्सचे प्रेमभाऊ कोटेचा, चातुर्मास समिती अध्यक्ष, टॅक्स कन्सल्टंट प्रशांत कोटेचा, आनंद ड्रेसचे संचालक सुनील कोटेचा, सोसायटी साडी सेंटरचे हेमंत मंडलीचा, कोटेचा महिला महाविद्यालयाचे माजी प्रभारी प्राचार्य डी एम ललवाणी, संजय गादिया, विजय गादिया, दिनेश सचेती, मदनलालजी ललवाणी, शिवसेना नेते ललित मुथा, आर टी सुराणा, संदीप कोटेचा, सचिन डेलिवाल, पारस नाहाटा, ज्योती गादिया, संगीता मुगदिया, मंगला कोटेचा आदी अनेक माननीय व्यक्तींनी व जैन महिलांनी त्या परिवाराला धन्यवाद देऊन एका चांगल्या संकल्पनेची आपण मुहूर्तमेढ रोवली याबद्दल त्यांचे कौतुक केले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
मी पूनम फालक. मी आज तुम्हाला शाकाहार आणि मांसाहार याबद्दल सांगणार आहे. मी आजपर्यंत मांसाहार करत होते, पण काही दिवसापूर्वीच मी जैन साधूंच्या प्रवचनातून ऐकल्यानंतर आणि त्याआधी पण मी स्वामी समर्थांच्या ह्याच्यामध्ये राहून चुकलेले आहे, तिथेही मांसाहार न करणे हेच सांगितलं आहे, पण मी खात होते. पण यांचे प्रवचन ऐकल्यानंतर असं वाटलं की नाही, पण शा म्हणजे पूर्णपणे शाकाहारी राहणंच योग्य आहे, मांसाहार करणं योग्य नाही आहे. कारण मांसाहार केल्याने आपल्या फक्त जिभेच्या चवीसाठी लोक एका प्राण्याचा बळी घेतात आणि त्यासाठी म्हणजे आपल्या फक्त जिभेच्या चवीसाठी आपण त्यांचं मांस खाणं हे योग्य नाही आहे. त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे जसं आपण जगतो त्या पद्धतीने. म्हणून मी सर्वांनाही नम्र विनंती करते की त्यांनी पूर्णपणे शाकाहारी राहावं, स्वस्थ आणि निरोगी राहावं, मांसाहार पूर्णपणे बंद करावा. कारण मांसाहार केल्याने कुणाचंही भलं झालेलं नाही आहे. उलट ते केल्याने, मांसाहार न केल्याने एक जीव आपल्याकडनं वाचला जाईल आणि जो पृथ्वीवरचा खूपच सुंदर असा प्राणी आहे तो आपल्याने जिवंत राहील. त्यामुळे मी सर्वांना विनंती करते की सगळ्यांनी मांसाहार बंद करून शाकाहार करावा.
नमस्कार, मी जयराज विजय फालक, राहणारा भुसावळ. मी आताच काही दिवसा पहिले एका व्यक्तीच्या सांगण्यावरून त्यांनी मला सांगितलं आणि त्याची महत्त्व सांगून दिली त्या गोष्टीबद्दल. त्यांच्या म्हणण्यावरून आता मी दोन तीन दिवसा पहिले मांस, मटण, मच्छी याचा त्याग केलेला आहे. तर सगळ्या लोकांना मला सांगण्याचा तोच प्रयत्न आहे की आपण जेव्हा ती गोष्ट नॉनव्हेज असो या स्मोकिंग असो, ड्रिंकिंग असो, जे आपण जेव्हा ग्रहण करतो तेव्हा आपल्या मनामध्ये, पोटामध्ये कुक आपलं हे शरीर आहे हे आपण म्हणतो देवाने बनवलं आहे, बरोबर. पण याच्यामध्ये अगर देवाने बनवलं शरीरामध्ये आपण हे सगळं खातोय आणि या याच्यामुळे आपल्या मनावर परिणाम होतो, डोक्यावर परिणाम होतो. कसा? तर अगर आपण कोणाचा जीव घेतोय तर त्या जीवामागे तो किती ओरडला असेल, किती रडला असेल, त्या सगळ्या रडण्याचा ओरडण्याचा सार तो आपल्या पोटामध्ये जातो. आपण त्याला शिजवून खातो तर मोठी गोष्ट, बरोबर. तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहे हे बंद व्हायला पाहिजे. आता हळूहळू करून मी पहिले बंद केलं, माझ्या पप्पांनी बंद केलं, आमच्या परिवाराने बंद केलं. तर असं माझी सांगण्याची इच्छा आहे की देशातल्या बहुतेकांश लोकांनी ही बंद करायला पाहिजे. कारण अगर आपण हे बंद करू तरच पुढचं जग, पुढची पिढी आपली सुधरेल, नाहीतर हेच आपली पिढी कायम करत राहील. म्हणून माझ्या सगळ्यांशी विनंती आहे की हळूहळू करून सगळ्यांनी ही गोष्ट सोडायला पाहिजे.